सि न त शासी कमचारी कर्मचारी महाराष्ट्र

ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जरा असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला असावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी च्या साली असंच कर्मचा राहिली शिक्षकांनी शिक्षकता राहिली महाराष्ट्राचे कन्व्हेनर केलं

राज्य सरकारची जबाबदारी महाराष्ट्र झाली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या वैशिकडे आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते आज अक्षर फायला गेलेलं आहे आता हा जोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच राज्याने समजत नाही की सफा अनुदान ही काय म्हणजे तुम्ही वेतन द्यायचं कशाची किंमत द्यायची पण सफेच सफे नि का आणि ती सफाने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याच्या अर्थ तो कागद कशाच्या फेरीत टाकल्या आणि म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष कसं आहे राज्य कशाला माझी विनंती आहे की शिक्षक नेहमी फिल्ली घडवणारा घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इस वस्तो आणि ती वेळ त्याच्या येते हे महाराष्ट्राला सोडवणारं नाही आम्हाला आज राज्य ज्यांच्या हातामध्ये आणि त्या मला रोख सावंतांच्याकडनं समजलं की साहेब राज्याचे माणसे येत आहेत मला असं वाटतं की माणसी येत आहेत ठीक आहे त्याच्यात प्रश्न सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचविणार नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की बाकी कुणाच्याही व्यवस्थेत कोणाशी काही सकार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञान जाण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतरकरणाभासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ घेऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अवजड आणली की फोकळ अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वर कृती कोर्टी लागतील मला आक्रम नक्की व्हायचे आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळं त्यांना या उद्द्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाची आग्रह निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचनांके माझ्याकडे आले ते म्हणजे काय करा ते सांगितलं किंवा माझा फाळण्यास का माझा मतदारसंघ फाळण्याचा वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त सा। असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षकात उन्हानाचा पावसाचा विचार जात असता संघर्षाला बसला असते तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका केली त्यांच्यात मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज काही आज वैशक आहे वैशियत निर्णय झाल्याच्या नंतर झी आज करायला अर्थात जावं लागतं सामान्य भर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आज हे करावं यासाठी मी हा सौ देशा ठिकाणी वापरला तुम्ही काही चिंता करू नका शासन माना थियण आाषी वा महाराष्ट्र जी विधान परिषद देश जी लोकसा देश जी राज्यसा हीअ संस्थे में गेली छप्पन वर्ष मी सत आहे ऐं तव्हां तुम्ही तुम् चिंता कर न कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्चूर आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्ही पाहिजे गरज नाही ते फारच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील तेवढं समजू आणि आपल्याला लागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात येऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निवेद वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब कितीही तिथं कितीही संकट होते परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या हलणार नाही कितीही संकट येऊ आपण आला आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा, दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता झोपले नाही जो परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार आप व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद